डायरेक्ट आमटी भात एकत्र सारखं झाली होती बिर्याणी.
तुम्ही पण त्याच्या वरचे अजून नाही.
नाही हो.
हा, मग द्या ना. नंतर व्हिडिओ काढा बाकीचा. या मग आता अलिबागला जाऊ नको.
तू काय खाल्लं होतं तिथे?
ही वाली कॅडबरी नाही का मग?
मग हे हे फक्त तुझ्यासाठी का हा केक? आणि तुझ्यासाठी ते कॅडबरी का?
आणि ते नारळ पाणी. हा, चल चल, माझं ते नारळ पाणी.
नारळ.
माझं.
हा पेपर देऊन देऊन अशक्तपणा आलाय दोघांना. तो आला का तुला पण एक घेऊन देईल, मला एक आला आणि तुला एक देऊन. अशक्तपणा आला म्हटलं तुम्हाला, विकनेस, पेपरचा अभ्यास. हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आजचा ब्लॉग चालू झाला आहे 10:30 वाजेपासून आणि आज तर आहे संडे, म्हटलं सगळंच रुटीन जे आहे ते स्लो स्लो चाललेलं आहे. आता बस सगळं आवरून झालं, आता फक्त स्वयंपाक आणि कपडे बाकी आहेत तेवढं. आणि पाहुणे आपले पाहुणे तर आहेत ते थोडे फ्रेश होत आहे. पाहुण्यांसाठी आज खास मेनू पण आहे. <laughs> तर पाहुण्यांसाठी खास मेनू पण आहे, तर बघू काय आहे ते जेवणाला ते. तर आत्ताची जी रुटीन आहे ती तर चालू झालेली आहे. चला पाहुण्यांची तयारी झाल्यानंतर पाहुण्यांनाही तुम्हाला दाखवते आणि त्यांना कसं वाटतंय तर ते आपण त्यांनाच विचारूया. थोडेसे पोहेच करा, छान असे पोहे बनवते.
वापरतो असे जीन्स वगैरे वापरतो तो शूज नाही घालत.
सफारी लिहा नाही
शूज पॅन्ट शर्ट घालता घालतो.
घालतो कामावरती घालतो मला असं नाही.
मग जीन्स घेता का? नाही तर शर्ट घेऊन घ्या छान टी शर्ट आपण तुम्हाला घेतलं ना
मला काहीच गरज नाही कपडे.
टी शर्ट घेतो XL, double XL.
तसे टी शर्ट घेऊन द्या त्यांना. छान ते टी शर्ट तुम्हाला घेतला ना त्याच्यातलं.
T shirt मस्त आहे सर. मी आता बघ दिद्या माझं दाखवतो तिथे सारखंच झालं असतं ना.
हा.
असं नाही ना का चला बुवा तुला काय
म्हणजे सॅम्पल आहे, असे भारी भारी आणि चांगले चांगले
हं, मस्त आहे पण.
घेता का टी शर्ट?
बोल, टी शर्ट घेतो.
खाली खाली टी शर्ट आणि मग
ह तू घालत असेल जे घालत असेल ते मला ते नाही म्हणत. असे रेडीमेड शर्ट तर रेडीमेड शर्ट द्या, काय अडचण. बोल पट.
जावा इथलं डोकाला हात नका लावू.
पण काय गरज मला ते असं असं काय बात.
माझं राहशात का?
ए, चल रे चल लवकर लवकर लवकर.
जावा जाणार. उठा उरका, मला काम आहे लय. तर आत्ता वाजला आहे फोन आणि मागे बघत असाल तर मागे लावली मी छान अशी दम बिर्याणी, कारण की भाजी पोळी नको होती म्हणून छान अशी दम बिर्याणी जी आहे ती दमला लावली. आणि हे दोघं तर गेले आहेत मार्केटला, कारण की बऱ्याच वर्षांनी घरी आलेले आहेत सोनून ते, आणि मागे त्यांचा खूप ॲक्सिडेंटही झालेला आणि त्यावेळेस खरंच आमचं जाणं झालंच नाही. तर म्हटलं मग आता अनाशा आलेच आहेत तर मग त्यांना छान असा ड्रेस वगैरे घेऊन द्या म्हटलं, कारण की किती झाले तरी ते आम्हाला लहानच आहेत, कारण की यांच्या सगळ्या आत्या चारही आत्यांमधनं हे लहान आत्याचे सगळ्यात लहान मुलगा आहे, म्हणजे अजूनही लहानच आहेत ते. तर म्हणून म्हटलं तुम्ही किती मोठे झाले तरी आमच्यासाठी तर लहानच आहे. आणि मामा मामींचं कर्तव्य जरी असलं तरी पण एक मामे भाऊ म्हणून म्हटलं चला जाऊ द्या, त्यांना ड्रेस वगैरे घेऊन द्या, ते तर नाहीच म्हणतो, तर तुम्ही पाहिलंच असणार आहे. पण जबरदस्ती त्यांना म्हटलं नाही घेऊन या, तुम्हाला हवा तसा घेऊन या.
आणि मग बस ते दोघंजण गेलेत. मग आल्यानंतर जेवण वगैरे होतील, तर आपलं छान असा बिर्याणीला दमही लागून जाईल. आज सोनू शेठ सांगणार आहेत आपल्या बिर्याणी कशी झाली ते. तुमची मुंबईची टेस्ट इकडची थोडीशी फरक राहील बरं का.
फरक नाही म्हणजे सुगंध अतिशय छान आहे आणि बिर्याणी पण छान आहे.
अ? खाऊन तर पहा.
खाऊन तर पहा बाई.
काल घेतली.
पहिल्याच्या पहिलेच सांगताय.
हॉटेल सारखं आहे.
हॉटेलवरून भारी छान आहे.
छान. तुम्ही शिकवली आठवते का?
मग.
कधी शिकवली होती?
भरपूर वर्ष झाली तिला.
यांच्याकडूनच शिकली मी बिर्याणी, हो ना सोनू? धुळ्याला आले होते तेव्हा तुम्ही जेव्हा आले ना, तुम्ही करून दाखवली तेव्हा छान आलेली. आणि जेव्हा मी एकटीने केली होती ना फर्स्ट टाइम, असा फसकारा झाला होता. <laughs> डायरेक्ट आमटी भात एकत्र सारखं झाली होती बिर्याणी आणि मटणाची होती ती. छान झाली की नाही? खुश?
एक नंबर.
फक्त कॅमेरा समोर बोलू नका हा.
नाही हो, असं काय.
हं. चला.
तिखटी नाही, फिकटी नाही, एकदम best.
Best, thank you.
केली काय ती बिर्याणी एकच टाइम झाली, पण एवढी नंतर झाली नाही, तिला जमतच नाही वहिनीला ती आणि ती करतच नाही. म्हणजे काय उकळतं पाणी सगळं टाकून दिलं वहिनी.
मी केली होती एकदा. तिला ना टाइम नाही लागतो, मग ती करायची.
चव लई लागते.
मग तिला करायची असेल ना, 3-4 वाजेपासून सगळं व्यवस्था करायची तिला.
मसाले पण चांगले वापरायचे हा.
कोणावर चहा खाऊ?
हा.
चला
मला आवडली ती चाय प्यायची म्हणून.
कोणी चहा ते पावडर?
अहो, सकाळी जी पाच.
हो ना, हो ना, हो ना, हो ना.
परत.
युवराजचा चहा.
चालेल, चला, 3 वाजले, भांडे घासते.
गोड पण कमी ठेवा, साखर कमी टाका.
भांडे घासते लगेच.
कप भरून पाजा एकदम मस्त, एक दादाला एक मला.
तुम्ही पण घेताय का?
अहो पिलो तर तुम्ही ठेवा.
जेवणानंतर नाही घेणार होते आता.
अहो पिता उलट जेवण करून दादाला जाईल.
ठीक आहे, चला.
देवा.
थर्मासमध्ये.
नाही, कच्ची चहा पावडर.
कच्ची चहा मग घेऊन जाता का? हा, नेता का?
तुम्ही पण त्याच्यावरचे अजून नाही.
नाही हो. ए पहिला पहिला पाहुणा असा आहे ज्यांना बिर्याणी पण आवडली, चहा पण आवडली, हो की नाही? मग कौतुक वाटतं ना, काहीतरी वेगळं काहीतरी आम्ही आणलंय बुवा असं.
चहा लई आवडली.
आवडली ना? मग पावडर बांधून देऊ का? त्याचं नाव नाव लिहून घेऊन जा पावडरचं, चहा पावडरचं. असं कौतुक केलं तर बरं वाटतं. आणि आहे ना.
थोडी आहे का अजून? हा, मग द्या ना.
तुला काय नुसतं गाडीत तर बसायचं आहे.
ते आयरन मॅनचं नसतं का पाहिजे
सोनू.
व्यवस्थित घेऊन जा.
ए बाई, नाही हो. नाही हो. सोनू एवढं मोठं गेलं.
चल दीदी.
हो, सरक रे. तू पण चालेल का?
बरं वाटलं?
निघ, चल.
एकदम बरं तर नेहमीच वाटतं.
नाही, असं आल्यासारखं वाटलं का नाही?
150 रुपया.
150 रुपये लई का? हा, गट्टू?
150 रुपया दे का?
हे. बर्थडेला सगळे संपवाले.
चला बाई, काळजी घे. चल दीदी, बाय.
लक्ष तब्येतीवर तुमच्या.
तब्येत माझी लई चांगली हो.
तब्येतीवर लक्ष ठेवा माझं.
क्या माता है.
तर आमचे सोनू शेट्टर गेले आहेत रिटर्न. ते आता म्हणजे त्यांच्या सासरवाडीला गेलेत. तिकडे त्यांची मिसेस, मुलगी वगैरे आहे, त्यांना घेतील आणि मग उद्या परवा घरी जातील. तर असा मन मोकळा आणि पाहुणा म्हणून आलेला नाही व्यक्ती ना, खूप भारी वाटतं. म्हणजे कुठली फॉर्मॅलिटीज नसते किंवा दडपण नसतं, अगदी फ्रेंडली असतं. तर आग्रह केला त्यांना आणि मग ते थांबले नाही, ते सकाळी चाललेले होते. तर त्यांना जेवण खूप आवडलं आणि मेन म्हणजे चहा खूप आवडली, तुम्ही पाहिलं असेलच. तर आता वाजले 3:30. हो बाई, तू केला होता, अभिनय केला होता म्हणून आवडलेला. जे आता तुम्ही जसं पाहिलं तर तसेच ते ऑन कॅमेरा पण असतात, ऑफ कॅमेरा पण सेम आहेत आणि आधीपासून तसेच आहेत ते. त्यामुळे ते आल्याचं काही दडपण जाणवत नाही. उलट त्यांची आम्ही अशी वाट पाहतो की कधी येणार आहेत, काय येणार आहेत असं म्हणून. तर चला, पुन्हा कधी त्यांच्याशी भेट होईल माहिती नाही, कारण आता 1.5-2 वर्षानंतर भेट झालेली आणि अजून कधी भेट होईल सांगता येत नाही. तर असे पाहुणे येते घरा. आणि आज तर आहे संडे, माहिती आहे, सगळं आवरून झालेलं आहे आणि आज आहे मुंबई इंडियन्सची मॅच. सो आज संध्याकाळपर्यंत काय होतंय माहिती नाही. ते जे दिसतंय तुम्हाला इकडे, इकडे थोड्या वेळाने काय होईल ते पण सांगता येत नाही, कारण की आता सुरू झालं थोडंसं थोडंसं सुरू झालेलं, शांतता आहे थोडीशी, शांत केलं वातावरण. आता नंतर अजून काय होतंय सांगता येत नाही, जशी जशी मॅच पुढे जाईल तसं तसं समजेलच. तर चला, तुम्ही पण एन्जॉय करा मुंबई इंडियन्स आणि दिल्लीची मॅच. चला, फायनली आज मुंबई इंडियन्स जी आहे ती जिंकलेली आहे. आणि मग त्यानंतर काय नाही, थोडीशी मॅच वगैरे पाहिली आणि जेवण तर काय थोडीशी आपलं दुपारची बिर्याणी वगैरे छान झालेली होती. तर त्यानंतर थोडीशी खिचडी वगैरे बनवलेली आणि थोडेसे गप्पा वगैरे चाललेल्या आमच्याच, कारण की मग त्यानंतर आम्ही कुठे काही केलंच नाही. आणि थोडंसं श्लोकचा अभ्यास वगैरे होता, कारण की उद्या त्याचा EVSचा लास्ट पेपर आहे, मग त्यामुळे ते थोडीशी रिव्हिजन वगैरे घेत होती. आणि त्यानंतर जेवणं वगैरे आणि आत्ता वाजलेत 11:45. एक मिनटं दाखवते, 11:45 झालेत आता. आणि इकडे पाहाल तर माझं सगळं आवरून झालेलं आहे. की लेटने जेवण झालं तर मग लगेच झोपणं पण बरोबर नाही, म्हणून थोडा वेळ पुन्हा बसलेलो होतो. आणि आता करते हे आजच्या व्हिडिओचा एंड, कारण की सकाळी पुन्हा शाळा कॉलेज जे रुटीन आहे ते आपले असणार आहे पुन्हा आठवडाभर. हा अजून झोपलेला नाही, उद्या यायचा आहे पेपर. हो ना? काय घेतोय? तर जोवर आपण झोपत नाही तोवर हे लेकरं पण झोपत नाही आणि मग सकाळी उठायला पुन्हा त्यांचा काकू असतंच. तर असं अजून 8 दिवस जो आहे तो त्रास राहणार आहे. तर या ठिकाणी मी करते आजच्या व्हिडिओचा एंड. तर आजचा व्हिडिओ पण आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना good night, bye bye and take care. असं सोने जाता है.
चूज करो और कमेंट में बताओ ऐसा कौन करता है.
काय होतं काय माहिती, पण गोळा.